नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय महाटॉक्स. उद्या मुंबईमध्ये अदानी उद्योग समूहाविरोधात ठाकरे गटाचा एक भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. मात्र या मोर्चाला धारावी पोलिसांकडून परवानगी जी आहे ती नाकारण्यात आली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे गट आता पत्र जे आहे हे मुंबई पोलीस आयुक्तांना त्यांनी दिलेलं आहे. मात्र आपल्यासोबत आमदार ravindra waikar आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, 16 तारीख आहे उद्या आणि भव्य मोर्चा असा धारावीच्या विषयामध्ये काढण्यात येणार आहे. मात्र परवानगी जी आहे ही धारावी पोलिसांनी नाकारलेली आहे. त्यामुळे आता पत्र जे आहे ते तुम्ही पोलीस आयुक्तांना दिलेलं आहे, काय भूमिका आहे?
परवानगी रितसर परवानगी मागितलेली आहे. एखादी व्यक्तीला शासनाच्या माध्यमातनं इतका फायदा मिळतोय आणि ते गैर आहे हे दिसून येतंय, कागदोपत्री दिसून येतंय, तिथल्या लोकांची मागणी आहे आणि त्या लोकांच्या मागणीच्या अनुषंगाने हा मोर्चा काढलेला आहे. त्यावेळेला शासनाने ही परवानगी दिली पाहिजे आणि नाही दिली तर तो तरी देखील मोर्चा निघेल.
सर, पण मात्र परवानगी का नाकारली, नेमकं कारण त्यांनी सांगितलेलं आहे का धारावी पोलिसांचं मागचं कारण?
परवानगी नाकारण्याचा की धारावी हे आंदण दिलेलं आहे आणि त्यातनं भरमसाठ जो पैसा मिळणार आहे अदानीला मिळणार आहे, अनायसे जे आता विरोध करतात त्यांना मिळणार आहेत आणि ते लोकांच्या समोर येऊ नये यासाठी ते अडवणूक करतात.
नितेश राणेंनी आज गंभीर एक आरोप केलेला आहे. संजय राऊतांचा देखील त्यांनी यात नाव घेतलेलं आहे. दाऊदचा जो म्होरक्या आहे सलीम कुत्ता याच्याबरोबर एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तुमचे नाशिकचे पदाधिकारी आहेत बडगुजर यांचा व्हिडिओ खरं तर आहे आणि त्यांनी थेट आता संजय राऊतांवर देखील आरोप केलेला
बघा, कायदेशीर कोण सलीम कुत्ता कोण पाहिलेला नाही, पण ते कोणी आरोपी असतील किंवा काय असं काही झाले असेल, कायद्याच्या चौकटीत जर ते आरोप सिद्ध होत असेल तर नक्की त्याला चौकशी होऊन त्याला शिक्षा झाली पाहिजे.
आहे. SIT चौकशी देखील त्यात
जी काही चौकशी करायची असेल तर झाली पाहिजे. जर आरोपी असतील तर त्याची चौकशी होऊन त्याला शिक्षा झाली पाहिजे.
धन्यवाद सर. तर आपण पाहिलं की ravindra waikar यांनी जी भूमिका आहे ती त्यांची मांडलेली आहे. उद्या उबाठा गटाचा खरं तर मोठा भव्य मोर्चा जो आहे हा धारावीच्या विषयात निघणार आहे. मात्र धारावी पोलिसांनीच ही परवानगी जी आहे ही नाकारलेली आहे आणि आता कशा पद्धतीने त्यांची पुढची भूमिका असेल ती देखील ravindra waikar यांनी व्यक्त केलेली आहे. आणि त्यासोबत ज्या पद्धतीनं नितेश राणे यांनी बडगुजर यांच्यावर आरोप लावलेले आहेत, सलीम कुत्ता याच्याबरोबरचा जो व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे त्यावर देखील प्रतिक्रिया जी आहे ही ravindra waikar यांनी दिलेली आहे. आणि त्यासोबत जर तो दोषी असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई होणं गरजेचं आहे असं मत देखील यावेळेस ravindra waikar यांनी व्यक्त केलेलं आहे. दरम्यान असाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.